बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कॉरिडॉरबाबत माहिती देण्यासाठी बोलावण्यात आलेल्या बैठकीत स्थानिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. एक दिवसाच्या गर्दीसाठी पाडापाडी कशाला? नागरिकांचा तीव्र विरोध कायम. प्रतिनिधी पंढरपूर. पंढरपूर येथील नगरपरिषदेच्या सभागृहात कॉरिडॉरबाबत अधिक माहिती देण्यासाठी बोलावण्यात आलेल्या संभाव्य बाधित लोकांच्या पहिल्याच बैठकीत तीव्र विरोध दिसून आला. केवळ तीन दिवसांच्या गर्दीसाठी कॉरिडॉर कशासाठी, असा संतप्त सवाल लोक करत होते. ऐंशी वर्षे वय असलेले निवृत्त शिक्षक थिटे यांनी भूमिका मांडत असताना अश्रूंचा बांध फुटला आणि ते रडू लागले. ते म्हणाले, अठ्ठावीस लाख वारकरी येऊनही आषाढी वारी जर सुरळीत पार पडत असेल तर कॉरिडॉर करण्याचा अट्टहास कशासाठी? उत्पात पथ या मार्गावर राहत असलेले श्रीकांत उत्पात यांनीही तीव्र आणि संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केली. आमची घरदारे पाडून मोकळे मैदान केले जाणार. आम्ही लाकडाच्या सरणावर जळत असताना सेल्फी घेण्यासाठी एक सेल्फी पॉईंट तयार करा असे म्हटले तर त्यांच्या पत्नी स्मिता उत्पात म्हणाल्या, केवळ आषाढी वारी काळात आमच्या भागात गर्दी दिसून येते, तेवढ्यासाठी अख्खे पंढरपूर उद्ध्वस्त करणे अतिशय चुकीचे आहे. तीव्र खेद व्यक्त करत निषेध व्यक्त केला. सतीश बेनारे म्हणाले, माझा मुलगा दिव्यांग आहे. आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीत राहतो. उद्या कॉरिडॉरमध्ये जागा गेली आणि आम्ही दूर राहायला गेलो तर माझ्या मुलाकडे कोण बघणार? उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख, मुख्याधिकारी डॉक्टर महेश रोकडे आदी यावेळी उपस्थित होते आणि नागरिकांच्या विविध प्रकारच्या प्रश्नांना उत्तरे देत होते. मात्र लोकांचा कॉरिडॉर विरोधात सूर जाणवत होता. पूर्वी पंढरीत आलेले भाविक आठ आठ दिवस राहत होते. आता तशी परिस्थिती राहिली नसून एक दिवसामध्ये भाविक निघून जातात. पुढील काळात लोक आभासी दर्शन घरबसल्या घेऊ शकतील. मग पाडापाडी करून शहर उद्ध्वस्त करण्यासाठी का घाई केली जात आहे? या ताणतणावामुळे अनेकांना नागरिकांना बीपी, शुगर सुरू झाले असून गोळ्या घ्याव्या लागत आहेत. उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात लोकांचे म्हणणे ऐकून यावर तोडगा काढण्यात येणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात भूसंपादन प्रक्रिया सुरू होणार आहे. हे काम ऑक्टोबर महिन्यात पूर्ण होईल. मालमत्तेचे मूल्यांकन करण्यासाठी आपण सहकार्य करावे. कर्मचाऱ्यांना हाकलून देऊ नये, यात तुमचेच नुकसान होणार आहे, असे ते म्हणाले. ज्यांची दुकाने जाणार आहेत त्यांना त्याच भागात व तेवढ्याच स्क्वेअर फूटची दुकाने दिली जातील, तर निवासी जागा इतर भागात दिल्या जातील. यावेळी मंदिर परिसरातील संभाव्य बाधितांना कॉरिडॉर प्रकल्प नकाशा दाखवण्यात आला. देशमुख हे लोकांच्या अनेक प्रश्नांना उत्तरे देत होते. बाधित होणाऱ्या लोकांसाठी पंचवीस ते पाच ऑगस्ट या काळात तीन तीन गटात विविध बैठका होणार आहेत. कायमस्वरूपी नुकसान कसे भरून निघणार? शुक्रवारी झालेल्या बैठकीत उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख यांनी कॉरिडॉर हा होणारच यावर शिक्कामोर्तब केल्यावर उपस्थित अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. यजमानकृत व्यवसाय असलेल्या लोकांचे कायमस्वरूपी नुकसान होणार असल्याने तीव्र प्रतिक्रिया देत अनेकांनी बैठकमध्ये सोडून त्याग केला. तर सुरुवातीला अत्यंत चांगला मोबदला देऊ असे आश्वासन देऊन घुमजाव करण्यात आल्याने लोकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला.